डिसेंबर 1978 मधला एक जबऱ्या दिवस. रशियातील रोस्तोव रेल्वे स्थानकावर लेना जकोटनोवा नावाची एक महिला तिच्या 9 वर्षाच्या मुलीसह बाकावर बसली होती. मुलगी थोडी भुकेली होती. जकोटनोवाने मुलीला बेंचवर बसवलं. अन्नपदार्थ खरेदी करण्यासाठी जवळच्या कॅफेमध्ये गेली. जकोटनोवा तिचं सामान घेऊन बेंचजवळ पोहोचली तेव्हा तिथे मुलगी नव्हती. मुलगी बेपत्ता झाल्यानंतर काही तासानंतर जवळच्या जंगलात एक माणूस सापडला, ज्याचे हात रक्ताने माखले होते. त्या मुलीची hatya केल्यानंतर त्याने तिच्यावर बलात्कार केला. हा राक्षस रशियाचा विक्षिप्त सिरियल किलर आंद्रोई शिकोटिला होता. त्या दिवशी शिकाटिलोने पहिल्यांदाच कुणाला तरी बळी बनवले होते. शिकाटिलो हा इतका मानसिक आजारी होता की तो आधी अपहरण झालेल्या महिलांचे हातपाय बांधून hatya करायचा. त्यानंतर त्याच्या मृतदेहावर बलात्कार करायचा. तो व्यवसायाने शिक्षक असला तरी सुरुवातीपासूनच लैंगिक निराशेचा बळी होता. hatya, बलात्कार केल्यानंतर तो महिलांचे अवयव कापायचा. त्याने 12 वर्षात 56 महिलांची hatya केल्यानंतर बलात्कार केला होता, पण शेवटी तो पकडला गेला. रशियन सिरियल किलर अँद्रोई शिकाटिलोची भीतीदायक कथा. रशियन सिरियल किलर आंद्रोई शिकाटिलो खून करण्यापूर्वी महिलांना नग्न करायचा, मग हातपाय बांधायचा. यानंतर महिलेला काही समजेल तोपर्यंत तो तिला मारायचा. गुन्हेगारीच्या जगाचा इतिहास असे अनेक भयानक गुन्हेगारांच्या कृतींनी बनलेले आहेत. यामध्ये अशा नराधमांचा समावेश आहे ज्यांनी एक दोन नव्हे तर अनेक खून केलेत. केवळ खूनच नाही तर मृतांच्या मृतदेहांसोबत मर्यादेची क्रूरताही दाखवली. असंच एक नाव आहे रशियाचा कुख्यात सिरियल किलर आंद्रोई शिकाटिलोचे. रशियामध्ये हे नाव भीतीपेक्षा कमी नाही. तो पूर्वी महिलांना मारायचा, त्यानंतर तो त्यांच्या मृतदेहाशी शारीरिक संबंध ठेवायचा. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. आंद्रोई शिकाटिलोचा जन्म 16 ऑक्टोबर 1936 रोजी युक्रेन, सोव्हिएत रशिया इथे झाला. तो व्यवसायाने शिक्षक होता, पण लहानपणापासूनच त्याला लैंगिक न्यूनगंडाचा त्रास होता. याचा परिणाम असा झाला की तो सतत त्याचाच विचार करत असे. वासनेची भूक शमवण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. त्यामुळेच त्याला महिलांची hatya करून आपली वासना नष्ट करण्याचं व्यसन जडलं. रशियाच्या गुन्हेगारी इतिहासातील डेटा दर्शवतो की आंद्रोई शिकाटिलोने 1978 ते 1990 दरम्यान 56 पेक्षा जास्त लोकांची hatya केली. त्याचे सर्वाधिक लक्ष महिला होते. ड्रग्जच्या बहाण्याने तो महिलांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांची hatya करायचा. आपली वासना दूर केल्यानंतर आंद्रोई आपल्याच पीडितेचे डोळे काढत असे. त्यानंतर तो महिलेचा प्रायव्हेट पार्ट कापायचा. जणू त्यावेळी त्याच्या डोक्यावर सैतान स्वार झाला होता.
रशियन पोलिसांच्या नोंदीनुसार आंद्रोई शिकाटिलोने 1981मध्ये 17 वर्षीय मुलीला पहिला बळी दिला. तो त्याचा घृणास्पद आणि भयानक कृत्यामुळे इतका कुप्रसिद्ध झाला की त्याला रोस्तोवचा बुचर, रेड रिपर आणि रोस्तोव रिपर म्हणूनही ओळखलं जात असे. पण गुन्ह्याला पाय नसतो असे म्हणतात. अखेर एक दिवशी हा विचित्र मारेकरी पोलिसांच्या हाती लागला. 20 नोव्हेंबर 1990 रोजी पोलिसांनी आंद्रोई शिकाटिलोला अटक केली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पकडले जाऊनही त्याने आपला गुन्हा कबूल केला नाही. कोर्टात प्रकरण सुरूच होतं, पण 14 फेब्रुवारी 1994 रोजी त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा झाली. चकमक उडाली आणि त्याच्या डोक्यात गोळी घालून त्याचा मृत्यू झाला. असा हा शिकोटीला शेवटी सेम तात्या विंचूसारखा नरक यातना भोगत मरण पावला. मात्र आजही त्याच्या नावाने रशियामध्ये निम्म्या लोकांची गाळण उडते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.